नमस्कार, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. तर आज आपण tukaramांचा अभंग बघणार आहोत आणि आजचा अभंग आहे tukaram यांचा. तर आधी अभंग म्हणून दाखवते आणि त्याचा अर्थही सांगते. चुंबळीशी करी चुंबळीचा संग, अंगी वसे रंग क्रियाहीन, बीजा ऐसे फळ दावी परिपाकी, परिमळ लौकिकी जाती ऐसा. माकडाच्या गळा रत्ना कुळांगना, सांडुनिया सुना विधी धुंडी, तुका म्हणे ऐसा व्याधी ते गाढवी, फजितीस ते व्हावी आहे पुढे. याचा अर्थ असा आहे की हीन वृत्तीच्या पोटी जन्माला आलेल्या व्यक्तीला हीन लोकांची संगती आवडते. जसे बीज तसे फळ मिळते, त्याप्रमाणे ज्याची कीर्ती असलेला सुगंध त्रिलोकात पसरतो. जसे माकडाच्या गळ्यात रत्नहार घातला तरी माकडाला त्याची किंमत नसते, तसेच सुंदर पत्नी सोडून एखादा मनुष्य वेश्येचे घर शोधतो. तुकाराम महाराज म्हणतात, अशा मनुष्याला जन्म देणारी माता गाढवी आहे, त्याची पुढे फजिती होण्यासाठीच तिने त्याला जन्माला घातलेले आहे. आता बघा, जर आपण समाजात बघतो की बरेच लोक असे आहेत की आपल्या बायकोला सोडतात आणि दुसऱ्या महिलेकडं आकर्षित होतात किंवा वेश्येकडेही जातात. जसं आत्ता महाराजांनी जसं या अभंगात म्हटलंय की आपली सुंदर पत्नी, एक चांगली पत्नी सोडून, आपल्या घरात सुंदर अशी पत्नी असते पण त्याला सोडून तो माणूस दुसऱ्या महिलेकडे जातो. जसं तुकाराम महाराज म्हणतात, म्हणून त्याची आई गाढवी असली पाहिजे, कारण अशाच माणस आता ह्याची पुढं फजिती होण्यासाठीच तिनं त्याला जन्माला घातलंय, असं तुकाराम महाराज म्हणतात. हीनवृत्तीच्या पोटी जन्माला आलेला व्यक्ती हा हीनच असतो आणि त्याला हीन लोकांची संगती आवडते. तसंच जसं बीज तसे फळ, जसं म्हणतो की खाण तशी माती, तसंच त्याप्रमाणे ज्याची कीर्ती असलेला सुगंध हे त्रिलोकात पसरतो. जसे माकडाच्या गळ्यात जर रत्नहार असला तरी त्याला त्याची किंमत नसते, तसेच त्याचप्रमाणे ज्याच्याकडे सुंदर पत्नी आहे, ज्याच्याकडे चांगली बायको आहे, त्याला सोडून तो माणूस दुसऱ्या परस्त्रीकडे जातो.
तर त्याची फजिती करण्यासाठीच त्याच्या आईनं जन्माला घातलंय, म्हणून ती गाढवी आहे असं तुकाराम महाराज म्हणतात. आपण प्रत्येक वेळेस बघत असतो की ज्याची कीर्ती असते, ज्या ज्याची कीर्ती कीर्तीचा सुगंध पसरलेला असतो त्याचा त्रिलोकात सुद्धा सुगंध असतो. आणि जो हीन दर्जाचा असतो तो हीनच असतो, तो त्या तो कितीही त्याची कीर्ती आपल्याला सांगू आपण शकत नाही त्या माणसाची. तसंच आता म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की आपल्याला जर स्वतःला स्वतःची कीर्ती वाढवायची असेल तर आपल्याला हीन दर्जेनुसार न वागता चांगलं वागून आपल्याला कीर्ती कमवायची आहे. तर या अभंगातनं त्यांनी हेच आपल्याला सांगितलंय. तर कसा वाटला हा अभंग? जर अभंग आवडला असेल तर लाईक करा आणि जर असेच अभंग तुम्हाला ऐकायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जेव्हा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब कराल तेव्हा असेच अभंग तुम्हाला ऐकायला मिळतील. तर असेच अभंग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बघूया. तोपर्यंत पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव tukaram, Pandharinath महाराज की जय.